बघा, आता आपल्या स्क्रीनवरती काय दिसत आहे? विंडो ऑपरेशन्स. उजव्या हाताला काय आहे? वरच्या बाजूला बघा, एक वजाबाकीचं चिन्ह आहे, त्याला काय म्हणणार आपण? Minimize. आणि दुसरं चौकोना आकाराचं दिसत आहे ते काय आहे? Maximize. आणि जे गुणाकाराच्या चिन्हासारखं दिसत आहे ते काय आहे? बंद करणे. विंडो ऑपरेशन म्हणजे काय? तर विंडो ऑपरेशन्स म्हणजे संगणकाच्या स्क्रीनवरील विविध विंडो कशा व्यवस्थापित करायच्या, त्यांचे उघडणे, बंद करणे आणि आकार बदलणे याची प्रक्रिया. उदाहरणार्थ मायक्रोसॉफ्ट वर्ड, ब्राउझर, विंडो किंवा फोल्डर उघडणे हे विंडो ऑपरेशन्सचे भाग आहेत. एखादं सॉफ्टवेअर उघडण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? मग आपण डेस्कटॉपवरती जाऊया, बघूया कसं ओपन होतं ते. डेस्कटॉपवरती गेलो आहे. एखादं सॉफ्टवेअर उघडण्यासाठी डेस्कटॉपवरील आयकॉनवर डबल क्लिक करायचं. बघा, आता हे जे आहे ही फुल स्क्रीन दिसत आहे ना, तर आपण याला Minimize करतोय. झाले. आपण Minimize करून दुसरं पण काम करू शकतो किंवा मग दुसऱ्या फाईलवरती ओपन करून काम करू शकतो. जसं की मी आत्ता माऊसने राईट क्लिक केलं, न्यूमध्ये गेली, न्यूमध्ये जाऊन मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट, आणि मला एखादे डॉक्युमेंट बनवायचे आहे तर मी काय केलं, मग ते पण बनवणं सुरू केलं. तर अशा पद्धतीने आपण मल्टीटास्किंग काम पण करू शकतो. उदाहरण म्हणजे जर तुम्ही एकाच वेळी वर्ड फाईल उघडून इंटरनेट ब्राउझर वापरत असाल तर आपण काय करू शकतो? अल्टर प्लस टॅबची बटन प्रेस करायचे आले, विंडोजमध्ये सहज स्विच करू शकतो. यामुळे काय करतोय आपण? विंडोजमध्ये सहज स्विच करतो. तुम्ही सगळे ऑनलाईन मीटिंग जॉईन करत असाल तर मीटिंग दरम्यान आपण काय करतोय, आपल्याला एखादी फाईल शेअर करायची असेल तर आपण काय करतो? विंडोची स्क्रीन शेअर करतो, आकार बदलवतो, स्क्रीन हलवतोय. ते कशामुळे सोपे जातं? तर विंडोज ऑपरेशनमुळे. म्हणजे सांगायचंच झालं, अगदी सोप्या भाषेमध्ये विंडो ऑपरेशन्समुळे संगणक अधिक सोप्या आणि कार्यक्षम पद्धतीने वापरता येतो. मल्टीटास्किंग, फाईल व्यवस्थापन आणि सॉफ्टवेअरचा वापर यामध्ये गती येते.